हा ठीक आहे, थांब आलो. भेटले काय काय?
हा ही घे, हे मोठी दगडे उचलतोय आपला, जेणेकरून मोठा खेकडा भेटण्याची
त्याला घे ना आता. लक्ष ठेवा जरा इकडे.
झोप मारली काय?
अपेक्षा आहे.
बघ ना कुठे कुठे आपण.
नमस्कार मंडळी, मी Kokani raj bait या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. गणेशोत्सव झालेले आहेत मस्त एकदम आनंदात आणि उत्साहात, आणि अजूनही आम्ही गावाकडेच आहोत. इकडे वातावरण पण एकदम भारी आहे, ऊन पडलेलं आहे, पाऊस थोडा थांबला आहे. आणि आज आम्ही चाललेलो आहेत खेकडी पकडायला. पर्यामध्ये जे दगडे वगैरे असतात ते दगडे वगैरे उलटून त्यामध्ये खेकडी भेटतात. तर बघूयात, इकडे सोबत माझ्या योग्य आहे, पोरं गेलीत, चार पाच जणं पुढे गेलीत, तर बघूयात. तर आजची व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर हे बघा, इकडं रानभेंडीची फुलं, हे बघा छान असं मस्त वाटतंय. हे खास करून फुलं म्हणजे गौरी गणपती सणासाठी जास्तच वापरली जातात. आणि हे बघा मस्त असं वाहतं पाणी या ठिकाणी. आमचा बोरणाचा पर्या. इकडं आता चाललेलो आहोत आम्ही खेकडी पकडायला. आणि ही बघा खेकडी पकडण्यासाठी धावपळ बघा. हे सावकाशा, पाणी पण मस्त एकदम शुद्ध आणि वाहत आहे. आम्ही हा बघा मस्त एकदम एन्जॉय करतायत पोरं. हा काय तुट हे तुटणार नाही ना ती. हा मस्त आरामात आरामात भेटलाय, दाखव. हे बघा
त्याला दगड पण नाही ते उचलत.
छोटासा आहे ना एकदम.
हो, कधी उचलतो ना तो पण आडव्या बाजूला जातो.
हा ठीक आहे, थांब आलो. भेटलाय काय काय?
कळालं कळालं नाही इकडे पडत दगडीवर.
हो बाई.
बाई तिकडे या. हे किती भेटली इथे आतापर्यंत?
बघा इकडे पूर्ण एकदम घनदाट आहे, म्हणजे एकदम झाडी वगैरे आहे,
ह्या आणू पुढे दगडून
किती भेटली आता?
पण ह्याच्यामधून जास्त चान्स असते की खेकडी भेटण्याची. हे बघा
माहिती आहे तुला कशी पकडतात ती.
हे ही उचलेल काय बघ, ह्याच्या खाली असणार. बघ, एक नंबर वाटतंय, मोठी पोकल आहे.
योग्या
वाटला तर मोठा असेल.
बाबा इकडून ना
एवढी पण
हा काटा चपटी आहे खाली.
हा काढा काढा हा.
आरामात
हा काटा असा पकडून ठेव ना, हा काटा आहे ना वरती पकडून ठेव ना, दोघांनी असा वरती उचला, पण असा उचलत जाऊ नको पुढे, मग
हे सरकव फक्त तिला.
भेटलाय दाखव.
माहित नाही पडत ना. एका आता उचलेपर्यंत खेकडा खाली
हा छोटासा भेटलाय.
अरे अनुज,
जातो असा.
हे थैली आणि थैली
अरे त्या थैलीवाला गप्प बसलाय.
तू उचल ना असा, मग आम्ही पकडे. हळू पटकन सोडू नको.
हे वरती नको जाऊ जास्त.
जोडी आहे का काय? जोडी आहे.
स्पीड यार, माझी स्पीड बुलेटच्या स्पीडने धावत
हा स्पीड पण होती लय. असं पटकन आला, याच्या पायाखाली गेला.
<laughs>
ये इथे या, इथे या, हे पोरांनो इथे चावतात आहे जाम, चावायला लय एक्सपर्ट
इकडे दे अण्णा, यांना.
भेटलाय काय?
असतात हे, लय डेंजर चावतात.
तुम्ही कशाला ह्याला बघत आणि येत नाही ना, कशाला उचलता?
अरे मी ये ये सार्थक,
छोटीवाली जे धावतात ना.
छोटीवाली लय जाम, ह्याच्या पायाखाली गेला पटकन.
ते पाय भांडू.
ठीक आहे ना, बघ उचलताय का त्यांच्या सांग.
तर मंडळी झाले दहा पंधरा खेकडी भेटलेले आहेत. जसे की आपली ते भावबंदच आहेत. तर प्लॅनिंग झाला की आपण खेकडी पकडायला जाऊया आणि खेकडी पकडण्यासारखं आहे, कारण परायला पाणी वगैरे कमी आहे, तर भेटलीच.
इकडे पण कॅमेरा,
आणि अशा वेळेस ज्यावेळेस पाणी कमी असतो त्यावेळेस खेकडी भेटण्याचे जास्त चान्स असतात. तर बघूया, अजून दोन तीन ठिकाणी जायचं आहे, जेवढी भेटतील तेवढी दाखवतो. आता आहेत भेटलेली, परंतु ती थैली पण थोडी काळीच आहे, त्यामुळे दिसणार नाही, पण शेवटला सगळं दाखवतो.
या बाजूला पण दाखव.
माझा हात लागला म्हणून खाली होता.
आणखी भेटली तिकडे की नाही भेटली? सावकाश सावकाश आहे मग.
तुला माहित आहे, मला एकदा दिसलं तर ना जातच नाही ते. तुझ्या हातात नाही का दिसतो ते? तो पाण्यात मगाशी आंघोळ करून
काय खाली?
मला तर लगेच माहित नाही.
पाण्याचा हिला उचलूया. हो, असं एका एक दगडी उचलतात.
अरे याच्या खाली मरेल तो, एवढा कसं नाही.
मोठे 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 ठीक आहे इकडे, ठीक आहे ना तिकडे. बघ तिकडे लक्ष दे द्या.
हे बघा, अशा पद्धतीने खेकडी पकडली जातात,
मोठ्या दगडी उचलत आहेत, मोठ्या दगडी उचलत आहेत.
मोठ्या दगडी उचलून.
खेकडींचा शोध चालू आहे, जेणेकरून आम्हाला संध्याकाळी पोस्टाला होती. त्याला धुवून दाखव, धुवून
और एक खेकड़ा मिल गया है उसको.
धुवू त्याला, धुवू.
भेटलाय ना?
भेटला भेटला.
ठीक आहे, चालेल चालेल.
झोली दाखव, झोली दाखव.
झोली दाखव, झोली नंतर बॅटरी मारून दाखव.
दाखवली.
थांबे, त्याला स्पीडला आहे.
ये ये दादा, हा हा.
तू गेला ना पायाला.
ही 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 काठी साईडला कर, ही काठी साईडला कर.
थांब, एक काठी घे, काठी. नाही नाही.
नाही,
हा बघा भेटला,
खेकडी खेकडी पकडण्याचा थरारक अनुभव
भेटला, मोठा भेटला.
थोडा मोठा होता टाक टाक टाक.
अशा प्रकारे मोठा कलाकार लागलेला आहे.
किती जातात ही? लय फास्ट धावतात.
आमचा अनुभवी आहे
भेटला भेटला.
भेटत नाही ससा
खेकडा मास्टर.
अनुभवी असे
धावतात नाही बघ ना, सपकन धावतात.
त्याला
खेकडा मास्टर,
मोठा खेकडा मोठ्या खेकड्याला धावत नाही.
त्याला चांगला अनुभव आहे खेकडे पकडण्याचा.
तो डायरेक्ट असा हा इकडे गेला ना तर इकडे जा, इकडे गेला ना
एकही खेकडा हातातून न
सुट
इकडे जा, असं आहे.
सुटलेला,
पण एक पण नाही सोडला, दोन भेटले सगळे.
एक एक खेकडा न सोडलेला.
आता तो सुटेलच कसा एवढं
सोडलेला.
ते
आम्ही सोडत नाही जास्त,
सगळं.
अंक्या बाबा, तू जास्त वरती जातोस.
सोडत नाही एक पण.
आम्ही पण नाही.
ते पिशव्यान पिशव्यान आरामात निशान
योगेशला खेकडा भेटलेला आहे.
कुठं आहे रे थैली? कुठं आहे
दाखव घ्या. वाव मजबूत.
तो पांडू? तो काय झाला माहिती का? तो दगडी खाली नव्हता, असा फटीलाच उभा होता फक्त.
<laughs>
तो पाणी खजूर पण आहे का होता काय?
काम संख्या तिकडे आहे.
हाय फ्रेंड्स, खूप सारी खेकडी मिळालेली आहे.
हॅलो आडो.
अका I am D.
मस्तपैकी एन्जॉय पोरांचा. एक साईडला खेकडी पण पकडत आहेत आणि एक साईडला पोहतायत पण. पण बघा इकडे मस्त असा
मोठ्या माणसाकडे खेकडी अनुभव आहे काय तुला?
आक्या, त्याला अनुभव आहे अनुजला.
अनुभवी अनुभवी.
जास्त वरती नको.
इकडे आम्ही कुठं पोहोचलो मंगाला?
हा एकदम एकदम चढ आहे, एकदम चढण आहे इथून. इथून आता वरती हा पर्याय क्रॉस करून वरच्या साईडला जाणार आहोत. सावकाश सार्थक. फायनली वरती आलेलो आहोत. आता चाललोय पुढे. तिघे चौघे जण खालूनच गेलेत वरती, पण जास्त पाऊस होता, थोडा पाऊस पडला त्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलो आणि आता वरतूनच चाललोय.
पायच नाही लागत इकडे.
लहान पोरं आहेत जाती.
तुम्हाला मला वाटतं ना.
हा. वर कशाला वरती लय
बघ ना तिथे कुठं आपल्या
अरे
ह्या ह्या बिलात तेवढी मोठे मोठे असतात तिथे.
आहे तर हा इकडं पण खाली मस्त खेकडी भेटतात.
हा, ह्या पर्यंत भेटतात.
नको, आता आंघोळ करून आलात ना. चला तर मंडळी, घरी जायला निघालेलो आहोत. एवढी जण गेलेलो आम्ही, बरीचशी खेकडे भेटलेली सुद्धा आहेत. तर तुम्ही ही व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण पुढचा जो रेसिपी असणार आहे, खेकड्यांचा रेसिपी असणार आहे, तर तो कसा आम्ही बनवतो हे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. चला तर, घरगुती लाल मसाला ना हे
जास्त कराय म्हटल्यावर काय हे नाही. ह्याच्या आंगड्यांचा अजून हा आहे, आंगड्यांचा नाही घेतलाय.
झाला ना, घालून झाला ना.
झाला.
काय खाल्लं? चिकन आहे, चिकन पण आहे का कोको?
इकडे रस्सा तयार झालेला आहे.
त्यात टोप केवढा मोठा आहे असा.
नाही पण तो छोट्या टोपामध्ये जमला नसता.
आणि हा मग नाही तू तू नाही खा.
सगळ्यांमध्ये बाकीचं वजन आहे तेवढा काढून हे दे.
योगा कसा आलाय?
तो नाही करत. तो नाही करत.
तो नाही करीत कोण करत मग?
उलटीचा प्रश्न नाही, संडासा गरम गरम
नाही करणार तो. हे घे दे.
झालाय ना चांगला योग्या?
तू घेऊन जातोस काय?